नमस्कार मित्रांनो सगळ्याला शुभ संध्याकाळ. सकाळचा मकर संक्रांतीचा उपवास आता सोडला बघा आम्ही दोघींनी जावा जावानी कारभारींसाठी धरलेला व. आता प्रत्येक बायका उपवासी कारभारींसाठीच धरते ती, नाहीतर देवांसाठी.
लय पोट भरून जेवली आवड कशाचं पोट भरून जेवते, एक चपाती खाल्ली आणि कोरभर भात खाल्ला या. पोटच भरलं माझं
सकाळपासून उपवाशी असल्याचाही परिणाम आहे. हाय का ना ताई ग? हे बघा, ही अनुराधा आली बघा आमच्या इकडं. अनुराधा काय करते? काय नाही. इकडे बघा आमची अनुष्का कशी झोपली आहे. इकडे अनुजा झोपली आहे. आवडतंय अजून. हम्म, ताई म्हणली ठेवते मी भांडी ही घरात, म्हणजे भाताचं ही आता उरलेलं काय काय. जेवणाला मटकीच्या डाळीची भाजी केलती आणि भातच तेवढा केलता. चपात्या सकाळच्याच उरल्या होत्या, स्वयंपाक भरपूर केलता सकाळी. आम्ही दोघी पण सकाळपासून जेवलो नाही. आणि भाऊजीन ह्यांनी किती खाणार आहेत खाऊन खाऊन, आणि लेकरांचं तर चानाचुना आज तिळगुळावर आहे ती. आमचं बी तसंच झालं, तिळगुळ दिलं तिळगुळ खा, तिळगुळ दिलं तिळगुळ खा, तिळगुळ, ह्याच्यावरच आमचं बी गेलंय आजचा दिवस. त्यामुळं हे करू वाटत नाही, म्हणजे जेवण करू वाटलं नाही. हाय काय ताई ग?
तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला.
हा.
एवढ्या वेळ आज हाय बघा इळाला तुम्ही काय म्हणजे जेवलाय का नाही मला सांगा आधी नाहीतर येऊन जेवा इथं.
नाही नाही
हाय बघा अजून जेवायला.
अगं तुझं जेवण कोण खात या त्यांच्यात पुरणपोळी आहे
अरे थांब. आ, खाते. होय अगं तेवढं हाय मटण म्हणल्यावर आली असते हाय का नाही ती?
हं.
आज मटकीची डाळ कालवण कसं खाचाल तुम्ही?
अं, मटण मटण तरी पण आज सोमवार आहे. सोमवार आहे आज.
अ, उद्या आलं तरी चालतं ह्या दिल वायस वायस करून.
काय?
मटार ग.
मला वाटलं मटकीच्या डाळीचं कालवण.
कशाला मटकी डाळीला यायची ती विची खायला मटण म्हणल्यावर पळत तर येतील व्हायची
होय. या बापूच मध्येच काय आहे ग किलबिल किलबिल करताय?
आधी चल म्हणताय झोपायला.
का झोपतो याच रातचं बी तिचं झोपायचं दिवसा बी झोपायचं.
अरे आता चुलताच मोबाईल वाजवत बसतो, का करावं? झोप मोड होती आमची.
हा मग तीच म्हणते रात
मी तर बाया गुंगते, त्याच बी गुंगते मी, त्यात मी झोपून जाते.
म्हणजे ह्याच्यातच मोबाईलच्या कालव्यातच.
होय होय, गाणे मस्त मोठे मोठे वाजवते तर भाऊजी नुसतं म्हणा, भाऊजी पोरगी उठल की बंद करा घ्या व्हायचा आवाज मग जरा कमी येतो.
मग बंद होतंय. अगं तू काय का म्हणणार, पण मला गाण्याच्या तालावले बाहेर झोप लागते.
होय गे, तू उठून बसते तालावरची तू बी मोबाईल उघडते झालं, मग मी कुणाकडे बघत बसायचे?
अगं
मी तुमच्या दोघाकडे बघते आणि झोपते. मग मी दूध ठेवून आले बाहेर.
अगं तुला तू एक सांग की तुला झोपीत ना जाग येत नाही म्हणून मला म्हणती मोबाईल बघताय. हिला उठवलं तरी बिचारी पहाटेची उठत नाही. मग आपण उठून काय तर करायला गेलो ना, चल बाया काम करते ती म्हणून मग पुन्हा उठून येते ही.
म्हणून मी ती पळत आहे ना तू.
हा
म्हणून पळत.
कुठनं पळत येते?
हा? मांजर होत बे अबा या पोरग तुझं बोलून दिला मला मांजर आलं म्हणतोय या.
म्या म्याव आलं म्हणतंय का?
हा म्याव म्हणतोय. खाल्लं.
काय खाल्लं का म्याव ना?
म्यावनं खाल्लं तर बघा बाहेरचं आमचं काय ठेवलेलं. जेवण पाणी नाश्ता. अनुराधा तिळगुळ खाल्लं का तू? इकडे बघ इकडे इकडे.
बका बका
इकडे ये तू इथं दिसत नाही बाया. इकडे आपल्या बलाच्या मोर थोबड दिसते ती जरा. हा काय खाल्लं तू बका बका?
किती गेलं हा लय लय होत
गोड होत का? होत ना? आणि तू हळदी कुंकू लावलं का?
होय
असं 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 केलं का?
हा हा
केलं? अनुराधाला आमच्या लय येणार बघा. असं असं करायचं. आ? आ? कसं करतय बघा मांजरावाने. ए मांजर. आणि अंकिता आपली दिदी कुठे गेली?
झोपले
झोपाय कुठली अभ्यास करते की ग? तो बघितलं का काय करते ती?
होय होय अं, झोपले
हा? अ, मोना कुठे गेली? मोना झोपली आहे ना? आणि बाळ आपलं?
अं, झोपले
बाळ कसं पळत ग?
अं, अच्छा अच्छा अच्छा
असं असं पळत बदाक दिसत पडत
ताई लय भारी जाऊ दे, ताई बाळ कसं पळत ग?
असं असं पळत ग बदाक दिसत पडत
होय. भारी दिसते अगं तू पळताना बाळासारखी.
अगं बाया मला तर नजर लागली बाया तुमची तरी सारखं मला भारी भारी म्हणताय
अगं दिसाय भारी दिसते तू तब्येतीला नाही बाय मी बोलत. काय येव ही खरकटी भांडी आहे ती घासलेली आहे ती पाटीतली.
घातलेले ते
अ, बघा आता मी खरकट पाणी वतलं असतं का नाही मग अशी आलती मी ताट घेऊन. वतलं म्हणजे काय सांगावा? इस्माळ्या येऊन माणूस पाणी वततो या. लावाय पाहिजे तिथे रॅकला भांडी. मोना झुपली इथं. मोना पडायची कडव किती झुपली बघा का बेडच्या. अहो, काय झालं तुम्हाला सांगा तुम्हाला? आई मोना एक वेळेस नाही पडाय पडायची. पण आमची अंकिता झोपी तर बघा कशी पडती कशी पडते का?
अं, धुवा
आणि रडते अजून आहे का नाही ग? अंकिता आपली दिदी दिदी का? मी अंकिता म्हणती म्हणून.
आणि माझे केस
होय. अनुबी दिदीची केस वडती. मग ऊ करून रडते आहे का नाही? आणि मी अंकिता म्हणती म्हणून तू अंकिता म्हणू का हो? काय म्हणणार तू?
दीदी
हा. मोनाला काय म्हणणार?
मुनी
ए मोना दिदी म्हणायचं मोठी आहे ना तुझ्यापेक्षा?
नाही
ए मोठी आहे की तुझ्यापेक्षा?
मोना दिदा
हा असं म्हणायचं. तुला बापू काय म्हणतो?
गुडी गुडी
कढाई घेऊन आला बापू. बापू! ए बापू तू हिला काय म्हणतो? हिला काय म्हणतो तू? काय म्हणतो?
अक्का
आका म्हणतोय की का काय म्हणतो?
अक्का आता अक्का म्हणतोय गुडी हा
आका म्हणतो ना? आणि पुन्हा काय म्हणतो? गुटीच म्हणतो वे भराच आहे की बापू र? पुन्हा कुठे म्हणतो वे आका म्हणतोय बघ त्यो, आका म्हणतोय बघ.
का आता म्हणतोय अक्का
आणि हिला काय म्हणतो?
हुशार आहे की अगं बुद्धीला होती कडाई घालून टकुरीत बसलोय बघ
हिला काय म्हणतो बापू? हिला हिला.
दीदी
आय ओय ओय खोटिया चांगला आहे की अरे कसं कुठं बोलावं एवढं ध्यानात आहे बघ त्याच्या.
हिला दिदी हा. आणि अगं फुटली कडे फुटली कडे
अरे बाबा एवढीच आहे की राहू दे.
फुटली फुटली फुटली
ए कढई फुटली रे बापून. आता कसं करायचं बापू?
आता गळ्याची लागी ग.
आता कलच नाकी ग.
पोरगा हुशार झालंय बघा मोबाईलात कसं बोलायचंय ते.
त्याला जिथल्या तिथं बोलायचं कळतं या ग.
हा अव मित्रांनो खरं सांगायला गुड्डी आणि मुन्नी म्हणतो बघा ती मुन्नी मुन्नी म्हणतो.
आणि अन्न म्हणतो.
दीदी
हा अन्नू म्हणतो. आणि आता ह्यात म्हणणार बाळ ह्यात म्हणणार दिदी आका ह्याच्या तोंडाला येईल ती बोलणार की.
आ, दीदीला मोठ्या दीदीला काय म्हणतो तू?
आ दीदी
मोठ्या दीदीला. दीदीच म्हण आणि हिला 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 काय म्हणतो?
दिदी म्हणतो हा त्या दिदीला दिदीच म्हणतो
मोमो ना दिदा दिदा.
हिला काय म्हणतो?
हम्म ताई
हिला हिला.
काय?
आता मग आका म्हणला होताच की
तिला तिला.
अक्का.
अक्का
आणि ह्या अनुला अनुला काय म्हणतो?
पार्वती पार्वती.
ए पाती म्हणते ती. पाती म्हणते ती तिला हे.
लाजतोय बघा साडीच्या पदराच्या आड अजून.
ए पाती आणि तुला काय म्हणतो तू?
हा
तुला काय म्हणायचं? तुला नाव काय आहे तुझं तुझं नाव?
अनिकेत
बाप्पू.
अनिकेत
ए थांब ए, त्याचं ऐकू दे किती ओरडली गोय कुठे कानात कानठोळी बसली माझी
काय रे बापू? सांग रे बापू काय रे? काय रे बाप्पू म्हणजे
बापू
लय भारी म्हणतो बापू त्याला खायचं तर काय असले का नाही बापू
बापू हं.
अनिकेत
भू बापूला भूक लागली म्हणतोय
हा बापूला लागली ना त्या पोटाला नाही ए बापू बापू
अनिकेत
हुशार आहे लय बापू
बापू कोणाचा आहे हा?
पप्पा
नाही बापा आता इथे इथं आमचा आहे म्हणा आता. पप्पा नाही इथं आता.
आमचे पप्पा
पप्पा नाही आमचा बापू आहे आमचा.
पप्पाचा काय पप्पा काय लोका जाय का पप्पासाठी तर उपवास धरला पप्पा लोका जाय म्हणते बी.
हा. ए पापासाठी उपास धरून लय चुकी झाली.
मग खायचं पोट भरून.
mummy
आ, भूकच नव्हती.
हा मग कशाला पप्पासाठी उपवास धरत बसली?
mummy mummy mummy
ए पप्पासाठी नव्हता धरला मी.
मग का बरं तुझी तब्येत कमी करायची आहे का?
mummy
हा.
वा.
असं जरा
जरा जाडी हो माणसं नाव ठेवायला लागली गावात मला.
हम्म ए बॉडी बिल्डर आहे बॉडी बिल्डर
काय म्हणायला लागली सांग का? आव एक डोली झाली आणि एक हाडकुडी झाली मला म्हणते दिया.
म्हणायचं एक पळत आलं का त्याला ढकलून लावायचं आडी आणि ज्याला पळा येत नाही त्याच्या माग पळाय हाडकोडी म्हणायचं का?
माणसं मला लय डोली डोली म्हणते द्याव
अय डोली म्हणणार त्यापेक्षा डोली आहे ती.
हा तेवढं हाय.
हा. ढोल कोण म्हणत? स्वतः ढोल असते म्हणून दुसरं त्याला ढोल दिसत. माझ्या इतकं काम करून दाखवा म्हणायचं त्यांना.
हा, माझ्या पुढे कशाची काम करायची ती जाते पळून निमी आता चला बरं आमची जुनं उपसायला ढोल म्हणणार आहे मला मोबाईलातलं कोण मला ढोल म्हणलं नाही बरं का अजून तर नाही कमेंट वाचली युट्यूब फॅमिली कव्वा सकट मला बोलली नाही लाखात एक आहे लाखात एक.
हा. चला म्हणा आमचं जुंद्र उपसाय हा. नाही नाही युट्यूब फॅमिली आपली लाखात एक आहे लाखात एक आहे. हा. चला मित्रांनो भेटू आपण.
अ, गावातलीच मला डोली म्हणते ती बरं का तो मग माणसानं मला म्हणतात र- राग मानून घेऊ नका माझ्या शब्दाचा
जी आपल्या संपर्कात आहे ती का तोंडावर गोड बोलते ती ती माग नावट होते ती आणि तसल्याकडे आपण लक्ष बी देत नाही आणि टाइम बी नाही आम्हाला द्यायला
हा आ माग नाव ठेवते ती. पण माझी युट्यूब फॅमिली लाखात एक आहे.
ए.